Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. तर बघा, आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची 11 गुरुवारची पूजेची मांडणी कशी करायची ते बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज म्हटलं की त्यांची पूजा कशी करावी, पूजेची मांडणी कशी करायची, अनेकदा टेन्शन येतं. पण अजिबात टेन्शन घ्यायचं कारण नाही. खूप सोपी आणि साधी सोपी पूजेची मांडणी आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं घर आणि ज्या जागेवर तुम्ही पूजा मांडणी करणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर तुम्ही पूजा चौरंग किंवा पिढे ज्या कशावर मांडणार असेल ते घ्यायचं. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिढ्याखाली रांगोळी काढून घ्यायची. कोणतेही सण असो किंवा मग शुभ कार्याची सुरुवात आपण ही रांगोळीपासूनच करत असतो. आणि रांगोळी म्हटलं की स्वस्तिक हे सर्वात पहिलं काढले जाते. तर बघा, आधी हाताने किंवा छाप्याच्या मदतीने स्वस्तिक काढून घ्या. जेव्हा तुम्ही पूजा करायला सुरुवात केली तेव्हापासूनच श्री स्वामी समर्थ हा जप म्हणायला सुरुवात करा आणि जप म्हणत म्हणतच आपल्याला पूजेची मांडणी देखील करायची आहे. तर पहा, स्वस्तिकवर छान हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून स्वस्तिकची देखील छान अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याला देखील छान असं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. आणि स्वस्तिकची पूजा झाल्याच्या नंतर त्यावर तुम्ही जी काय म्हणजे पिढ किंवा चौरंग ठेवणार आहे ते ठेवायचं आणि मग बाकीच्या पूजेला सुरुवात करायची. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी या ठिकाणी पिढे ठेवले आणि पिढ्यावर देखील तुमच्याकडे जे काय वस्त्र असेल म्हणजेच पिवळ्या कलरचं किंवा लाल कलरचं किंवा हिरवा कलर असेल, जे काय असेल ते ठेवा. जर तुमच्याकडे वस्त्र नसेल तर त्याऐवजी तुम्ही तुमच्याकडं नवीन ब्लाऊज पीस असेल, अजिबात यूज केला नाही तर त्याचा वापर केला तरीही चालेल. तर या ठिकाणी बघा, माझ्याकडे हिरव्या कलरचा हा ब्लाऊज पीसच आहे, त्याचा मी वापर केला आहे. तर चौरंग ठेवल्याच्या नंतर आणि त्याच्यावर पीस ठेवल्याच्या नंतर बघा, सर्वात पहिलं दिवा लावून घ्यायचा. कोणतीही पूजा करताना सर्वात पहिलं अग्निदेवतेची पूजा करून घ्यायची असते, त्यामुळे सर्वात पहिलं या ठिकाणी मी दिवा लावला आहे आणि दिव्याची देखील छान हळदी कुंकू, अक्षदा आणि फुल अर्पण करून पूजा करून घ्यायची.
आता त्यानंतर बघा, धूप आणि अगरबत्ती. पूजेची सुरुवात करायच्या आधीच धूप आणि अगरबत्ती आपल्याला लावायची आणि त्यानंतरच बाकीच्या पूजेची सुरुवात करायची आहे. तर पहा, स्नान घालण्यासाठी जे काय तुम्ही ताट घेणार आहे त्या ताटामध्ये फुलं टाकून घ्या आणि थोडंसं पाणी घाला आणि पंचामृतने स्नान घालायचं आहे. तर स्वामी महाराजांना स्नान घालायचं आणि त्याचबरोबर कुठल्याही कार्याची सुरुवात आपण गणपतीपासूनच करतो. तर सर्वात पहिलं गणपतीला स्नान घालून घ्यायचं आणि त्यानंतर स्वामी महाराजांना घालायचं. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाला स्नान घालणार त्यावेळेस ओम गण गणपतये नमः हा मंत्राचा जाप करायचा आणि गणपतीला व्यवस्थित असं स्नान घालून घ्यायचं. जेव्हा पंचामृतने स्नान घालतो त्यावेळेस 5 चमचे तरी पंचामृत गणपती बाप्पाला घालायचे, व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. त्याच्यानंतर चमच्याने पाणी घाला किंवा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तांब्याने पाणी घातले तरीही चालतंय. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पाला देखील व्यवस्थित असं स्नान घालून घ्यायचं. स्नान घातल्याच्या नंतर बाप्पाला ठेवण्याच्या आधी तिथेही हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल अर्पण करून बाप्पाला ठेवायचं आहे. कारण सर्वात पहिला आपण बाप्पाचीच पूजा करतो आणि मग स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. तर या ठिकाणी गणपती बाप्पाला मी हळदी कुंकू वाहिले, अक्षदा वाहिले, फुल अर्पण केलं आणि गणपती बाप्पाला व्यवस्थित आधी जागेवर ठेवलं. तर गणपती बाप्पाची पूजा करताना मी आधी सांगितलेच, ओम गण गणपतये नमः हा मंत्राचा जाप करून गणपती बाप्पाची आधी स्थापना करायची. त्यानंतर बघा, सेम जसं मी गणपती बाप्पाला स्नान घातलं त्याच पद्धतीने स्वामी महाराजांना देखील स्नान घालून घ्यायचं आहे. तर पहा, कुठल्याही देवाला स्नान घालताना एकाच पाण्यामध्ये सर्व देवांना स्नान घालायचं नसतं, प्रत्येक देवाला वेगवेगळं पाणी घ्यायचं आहे. तर बघा, या ठिकाणी गणपती बाप्पाला मी स्नान घातले, ते पाणी आधी पातेल्यामध्ये घातले आणि नंतर स्वामी महाराजांना वेगळं असं पाणी घेतलं आणि त्यांना देखील व्यवस्थित असं स्नान घालून घेत आहे. तर पहा, स्वामी महाराजांना स्नान घालण्याच्या वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर पहा, पंचामृत घातल्याच्या नंतर स्वामी महाराजांना व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर परत पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं स्नान घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 पाण्याने स्नान घालत आहे. एकदा पंचामृतने घातलं, त्याच्यानंतर पाणी टाकले आणि त्यानंतर पुन्हा ते पाणी पातेल्यामध्ये घालून व्यवस्थित असं चांगलं पाणी घ्यायचं आणि व्यवस्थित स्वामी महाराजांना स्नान घालून घ्यायचं.
हे सर्व झाल्याच्या नंतर स्वामी महाराजांची देखील स्थापना करून घ्यायची. तर बघा, ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पाला ठेवलं त्या वस्त्रावर आपण स्वामी महाराजांना देखील ठेवणार आहे. तर बघा, त्यासाठी सेपरेट वस्त्र भेटतं. तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी आधी ते वस्त्र ठेवा आणि त्याच्यावरच गणपती बाप्पा आणि स्वामी महाराजांना ठेवा. तर पहा, जे काय आपल्याकडे पुस्तक आहे नित्यसेवा आणि स्वामी चरित्र सारामृत, त्यांची देखील व्यवस्थित अशी मांडणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर 5 फळं घ्यायची आहे. जर 5 फळं नाही भेटले तर कुठलंही एक फळ तुम्ही ठेवणार असेल तर ते फळ 5 असं ठेवा. त्यानंतर स्वामी महाराजांची जपमाळ ठेवा. जे तुम्ही पंचामृत बनवलं ते देखील एका साईडने ठेवा. स्वामी महाराजांना पाणी ठेवा. पाण्यामध्ये तुळशीचं एक पान घालून पाणी ठेवायचं आहे. आणि जे काही नैवेद्य तुम्ही बनवणार आहे किंवा स्वामी महाराजांना ठेवणार आहे त्याला देखील छान असं तुळशीचं एक एक पत्र घालून ते ठेवायचं आहे. तर पहा, सर्व पूजेची व्यवस्थित अशी मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला स्वामी महाराजांना व्यवस्थित असं टिळा लावून घ्यायचा आहे. तर स्वामी महाराजांना हळदी कुंकू चालत नाही. स्वामी महाराजांना कधी हळदी कुंकू वाहू नये. तर स्वामी महाराजांसाठी अष्टगंध किंवा चंदनाचं अष्टगंध भेटतो त्याचा वापर करा. तर पहा, या ठिकाणी स्वामी महाराजांना मी चंदन टिळा लावत आहे. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पा, स्वामी महाराजांचे स्वामी चरित्र सारामृत, नित्यसेवा आणि स्वामींची मूर्ती या सर्वांना मी अष्टगंध लावून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं सर्वांना टिळा लावून घ्यायचा आहे. तर पहा, तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर स्नान झाल्याच्या नंतर स्वामी महाराजांना कॉटनच्या साहाय्याने किंवा कापसाच्या साहाय्याने हिना अत्तर व्यवस्थित असं मूर्तीला किंवा फोटोला चोळून घ्यायचं. जर हिना अत्तर नसेल तर तुम्ही डायरेक्टच अष्टगंध लावलं तरीही चालतंय. तर बघा, ज्यांच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती नाही त्यांच्याकडे स्वामी महाराजांचा एक तरी फोटो असावा आणि फोटो असल्याशिवायच पूजा करायची, बिना फोटोची पूजा करता येत नाही. तर ज्यांच्याकडे फोटो आहे त्यांनी स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा. फोटो पुसल्याच्या नंतर हिना अत्तर लावायचा आणि जे काय तुम्ही अष्टगंध किंवा चंदन टिळा लावणार आहे तो लावायचा. आणि ज्या ठिकाणी मी पुस्तक वगैरे ठेवले स्वामी महाराज त्या ठिकाणी तुम्ही फोटो जरी ठेवला तरी चालतो. तर बघा, अशा पद्धतीने स्वामी समर्थांची साधी सोपी पूजा मांडणी करून घ्यायची.
आजचा व्हिडिओ फक्त स्वामी महाराजांची पूजा कशा पद्धतीने मांडायची यावर बनवलेला आहे. तर स्वामी महाराजांची पूजा मांडणी करताना कुठल्या मंत्राचा जाप करायचा हे तुम्हाला मी सांगितलेच. अजून बरीचशी स्वामी सेवा आहे ती करायला लागती, तर यानंतर मी त्याचा डिटेल व्हिडिओ बनवील. ही फक्त स्वामी समर्थांची पूजेची मांडणी आहे. तर बघा, पूजेची मांडणी झाल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला धूप आणि अगरबत्ती लावून व्यवस्थित अशी स्वामी महाराजांची पूजा करून घ्यायची आहे. आणि स्वामी महाराजांना एका वाटीमध्ये साखर आणि एका वाटीत पंचामृत आणि एका तांब्यामध्ये किंवा लोटीमध्ये पाणी ठेवायचं आहे. आणि जे तुम्ही नंतर नैवेद्य म्हणजे घरात जे तुम्ही खायला बनवणार आहे किंवा स्वामी समर्थांच्या आवडीचं तुम्ही जे काही जेवण बनवणार आहे ते नंतर आपल्याला त्याचं नैवेद्य दाखवायचं आहे.